नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. जुन्नर नारायणगाव आवक बावीस क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर जातेलाल आवक दोन हजार सहाशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र अठराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक एकोणीस हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.